त्यांच्यामध्ये जर मुलं नसेल तर मराठा समाजात तर आमच्याकडे भरपूर शिकले सवारलेले दिसायला स्मार्ट मुलं एकदम प्राध्यापक झालेले, पीएचडी केलेले, असंही आम्हाला परंपरा आहे. दहा दहा बारा बारा बायका, पाच पाच बायका करायच्या, आणखीन एखादी करून टाकू, तिला चांगलं नांदू, तिला व्यवस्थित ठेवू, तिचा सन्मान आदर सन्मान करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सर्वप्रथम त्या तोतिया संकरित बेणं असलेलं हाग्याचा आम्ही मराठा महासंघाच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी जे काल परवा जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याला सांगत असताना तो एका जातीचा नेता नसून ओबीसी समूहाचा नेता असा स्वयंघोषित स्वतः मिरवतो. अशा तोतिया प्राध्यापकाला कुठलाही सेटनेट न करता स्वतः प्राध्यापक लावून मिरवणाऱ्याला माझं आव्हान आहे की बा तुझी एखादी घरात मुलगी असेल, बहीण असेल तर ओबीसी समाजामध्ये, ओबीसी समूहामध्ये इतक्या जाती आहे, त्या जातीमध्ये भरपूर जे लग्नाचे तरुण बाकी आहे, ज्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, निर्व्यसनी आहे, अशी सुरुवात करायला पाहिजे. त्याचबरोबर ओबीसी मध्ये आमचे मुस्लिम बांधव सुद्धा येतात, त्याची मुलगी बहीण एखाद्या मुस्लिम बांधवाला द्यायला पाहिजे. आम्ही मराठा समाज, आम्हाला छत्रपतींचा वारसा आहे, मोठा भाऊ म्हणून तो वारसा निश्चितपणे जोपासत आम्ही लग्न लावून देऊ, त्याचं आम्ही पुढाकार घेऊ. आणि तेही नसन जमत ओबीसी बांधवामध्ये, ओबीसी बांधव आमचेच आहे, त्यांच्यामध्ये जर मुलं नसेल तर मराठा समाजात तर आमच्याकडे भरपूर शिकले सवारलेले दिसायला स्मार्ट मुलं एकदम प्राध्यापक झालेले, पीएचडी केलेले, तुमचं काय ते बीपीएड एमपीएड सगळे झालेले, असे अनेक डिग्र्या केलेले, इतके पोरं होत आलेलं आहे, त्याला देऊन टाकू एखादी पोरगी. आणि त्याच्या उपर सांगतो लग्न केलं जरी असं आमच्या पोरांना, असंही आम्हाला परंपरा आहे, दहा दहा बारा बारा बायका, पाच पाच बायका करायच्या, आणखीन एखादी करून टाकू, तिला चांगलं नांदू, तिला व्यवस्थित ठेवू, तिचा सन्मान आदर सन्मान करू. आणि राहिली गोष्ट दुसरी, आम्हाला संस्कृती दिलेली आहे की कोणत्याही लेकी बाळीला चुकीचं बोलायचं नाही, ते आम्ही आजपर्यंत पाळत आलेलो आहे, इथून पुढेही पाळू. आणि हाक्यानं ते जे भुकणं चालू आहे त्याचं त्यांना बंद करा, नसतं त्याचा नरड्याचा घोट वैचारिक रूपानं वेगवेगळ्या माध्यमातून कसं काय करता येईल ते वेळीच करू ना. हाक्याला जे रसद पुरवणारे काही राजकारणातले हरामखोरे त्यांनी जरा सावध भूमिका घ्या. येणार येणाऱ्या काळात निवडणूक आहे, निवडणुकाच्या अनुषंगाने मुद्दामून त्याला काही गोष्टी पुरवल्या जातात, मताचं विभाजन झालं पाहिजे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खटाटोप चालू आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज जालना शहरात सुद्धा काही इकडच्या तिकडच्या पक्षात तोंड मारणारे, आजी माजीच्या मधात दलाली करणारे असे काही कुत्रे, बळजबरी मी हाकेचा माणूस, मी ओबीसी, एकेकाळी म्हणायचं मी हिंदुत्व, एकेकाळी म्हणायचं सेक्युलर, आता ओबीसीचा पुळका अचानक कसं काय आला? जर खरंच आला तर तुमच्या लेकी बाळी द्या ना सगळ्यांना ओबीसी मध्ये, दुसऱ्या जातीचा द्या ना तुम्ही.
एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रात Laxman Hakeंना फिरू देणार नाही असा इशारा तुम्ही
शंभर टक्के महाराष्ट्रात Laxman Hakeला फिरू देणार नाही. आम्ही इशारा दिल्यापेक्षा सगळ्या महाराष्ट्रातली ही आता सांगितलं पण संतांची भूमी, इथं चांगले विचार मांडले जातात. वारकरी सुद्धा आहे आणि वारकरी सुद्धा आहे. कोण कोणता वारकरी कुठून कसा निघेल काही सांगता येत नाही, कारण की माणूस माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य आहे हे. जे वक्तव्य माणुसकीला काळे फासणारच आहे ना.
मला सांगा, आता त्यांनी म्हटलंय की मराठा समाज आता शहाण्णव कोटी राहिला नाही, यावर काय वाटतं?
मराठा समाज पूर्वीपासून आरक्षणामध्ये मराठवाड्यातला मराठा समाज हा निजाम स्टेट असताना या ठिकाणी आलेला आहे आणि निजाम स्टेटमध्ये आंध्र प्रदेशमधून मराठ या मराठवाड्यातील जो मराठा आलेला आहे तो ऑलरेडी ओबीसी मध्ये आणि शहाण्णव कोळीचा प्रश्नच येत नाही. ते तर आहेच, ते काही सांगायची बोलायची ते म्हणायची त्याला गरज नाही आणि त्याच्या म्हणण्यानुसार होणार नाही. कावळ्याच्या शापानं गाय मरत नसती, तो काही म्हणून त्याला काय अर्थ आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.